अ, नितीन भाऊ नमस्कार, सतीश बोलतो शेवाळकर पुसदवरून.
बोला ना सतीश भाऊ.
अ, विषय असा होता आपला जो अ, मी एक तुमची पत्रकार परिषद बघितली होती मागे, त्याचं एक अ, वृत्ता वृत्तपत्रामध्ये ते पेपरामध्ये बातमी बघितली होती की दोनशे काहीतरी वीस कोटीचा रोड मंजूर झाला म्हणून.
हो बराबर.
पुसद ते ते कुठपर्यंत आहे साहेब?
त्याचं टेंडर झाला आहे.
अच्छा.
उद्याला आता दहा तारखेला त्याचं टेंडर ओपनिंग आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
ते टेंडर ओपनिंग झाल्याच्या नंतर त्याची वर्क ऑर्डर होईल.
अ, बरं बरं. ते पुसद ते कुठं कुठून कुठपर्यंत आहे सर?
पुसद पासून तर हरदड्यापर्यंत.
हरदडा म्हणजे ते आपलं मंदिर आहे ते महादेवाचं उंबरखेडच्या समोरचं.
हा हा म्हणजे चौफुली आहे पुढे हरदडा गावाला.
अच्छा अच्छा अच्छा.
एक एक रस्ता ब्राह्मणगावला जातो, एक रस्ता ढाणकीला जातो.
हो. मला
तिथपर्यंत तिथून तिथून सिमेंट कॉन्क्रीटचा रोड ऑलरेडी झालेला आहे.
बरं, आता दुसरा प्रश्न माझा असा आहे की हा जो होत आहे तो डांबरी होत रोड होत आहे का सिमेंट रोड होत आहे?
नाही, हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे.
अं, बर बर बर. आता एक तिसरा प्रश्न असा आहे की आज ज्या ठिकाणी तिथे काम चालू आहे, मी आता काल तिथली एक न्यूज पण लावली, तर त्या ठिकाणी रोडचं काम चालू आहे सध्या.
हम्म, हम्म.
तर मला असं वाटते की बुवा आता रोडचं टेंडर निघत आहात तुम्ही सांग सांगत आहात तसे, आणि अ, जून जुलैला समजा सिमेंट रोडचं कामही चालू होईल. अवधी काय एक दीड महिन्याचा अवधी बाकी आहे.
हा.
पण प्रश्न मला असा निर्माण झाला की बुवा एक दीड महिन्याच्या काम आता तोंडावर आलेलं आहे आणि ते असताना आता पुन्हा तिथलं काम चालू आहे तीस चाळीस लाखाचं, म्हणजे एक शासनाचा जनतेचा टॅक्सचा पैसा आहे, हे कुठेतरी याची एक उधळपट्टी होत आहे. मी तुमची न्यूज बघितली म्हणून मला ते आठवण आलं की बुवा टेंडर असताना हे आता कसं काय काम चालू आहे मधात?
मुळामध्ये विषय असा आहे सतीश भाऊ
हा.
की त्या रोडवरती तीन जॉब ऑलरेडी पहिले मंजूर आहे.
बर.
आणि ते तीन मंजूर जॉब जे आहे त्याचं टेंडर, त्याचं सगळ्या प्रोसेस, वर्क ऑर्डर होऊन बराच कालावधी झालेला आहे.
हा हा हा. अच्छा.
परंतु संबंधित कंत्राटदार जे आहेत ते ते कामं चालू करण्यासाठी टाळाटाळ करत होते आतापर्यंत.
हो हो हो. बर बर. हा हा हा.
पण आता जशी कुणकुण लागली
अच्छा. हा.
की हा रस्ता हॅम मध्ये मंजूर झाला आहे आणि आणि मग जर आपण हे काम नाही केलं
ओके ओके. हा हा हा. हो.
तर आपलं नुकसान होईल.
बरोबर बरोबर. हा.
म्हणून कंत्राटदारांनी ते आता युद्धस्तरावर कामं चालू केले आहे. आमच्या उमरखेड भागातलाही एक रोड आहे, म्हणजे गोशी गावंडे महाविद्यालयापासून तर विडूळ पर्यंतचा.
अच्छा, म्हणजे तिकडलेही चालू झालं का?
हा, तिकडचंही काम चालू झालेलं आहे. तर आता आम्ही त्याच्यामध्ये असा निर्णय घेतला, कारण आपण किती जरी विचार केला तर ते काम आता आपण बंद करू शकत नाही, कारण त्याचं टेंडर, वर्क ऑर्डर सगळी प्रोसेस झालेली आहे.
हा हा.
अ, हो साहेब, मान्य आहे, पण ते आता विनाकारण वायफळ, कारण आता तो रोड पुन्हा हा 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 हा
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, सांगतो ना मी तुम्हाला, त्याचंही उत्तर देतो मी तुम्हाला.
हा हा
तर आम्ही असा निर्णय घेतला आता, त्या संदर्भात आमची एस सी साहेबांसोबत चर्चाही झाली
हा हा हा
की आता हे जवळपास छप्पन किलोमीटरचं पूर्ण काम आहे.
हा हा हा
तर हे छप्पन किलोमीटरचं काम करताना ज्या ठिकाणी जॉब मंजूर आहेत तीन ठिकाणचे,
हा
त्या तीनही ठिकाणचं काम सध्याच्या परिस्थितीला चालू करायचं नाही.
अच्छा हा.
म्हणजे तोडून जरी काम करायचं काम पडलं तरी चालत.
बरोबर.
ज्या ठिकाणी आता वर्क झाला आहे
हा हा हा
त्या वर्कवर एकदम सगळ्यात शेवटी, म्हणजे साधारणतः हे छप्पन किलोमीटरचं काम व्हायला दोन वर्षाचा कालावधी लागणार आहे
बरोबर.
आणि त्यामुळं एकदम शेवटच्या फेसला आपण त्याच्यावरती काम करायचं,
हम्म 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 हम्म.
जेणेकरून आता जो रोड होईल तो रोड आपला दोन वर्ष आपल्याला यूज मध्ये घेता येईल.
हो. हम्म, बरोबर बरोबर.
आणि अशी त्या रोडची स्थिती फार दयनीय आहे.
नाही हो साहेब, ते तुमचं एक मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अभिनंदन, कारण तुम्ही ते तुमच्या प्रयत्नाला यश आलं.
म्हणजे
कारण फारच आज पुसदची जनता ही बरीचशी उमरखेडला काही लोक जॉबवर आहेत, कर्मचारी काही उमरखेडचे पुसदला आहेत आणि शेतकऱ्यांचाही तो रहदारीचा सतत रोड आहे आणि भरपूर त्या रोडला अपघात झालेले आहे, हे तुम्हाला मान्यही करावं लागेल, कारण तुम्ही चित्र बघितलेलंच होतं.
नाही आता नाही, शंभर टक्के मान्य आहे. त्याच्यामध्ये अडचण अशी आहे सतीश भाऊ की या रस्त्यावरती एवढा मोठा जॉब मंजूर करून घेण्यासाठी एक तर आपल्याला केंद्राचा जो गडकरी साहेबाचा निधी असतो त्यातून करता आला असता, नसता मग ज्यामधून आपण आता मंजूर करून घेतला हॅम त्याच्यामधून, किंवा एडीबी
हा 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 हो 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 हो
एशियन डेव्हलपमेंट बँकेचा एक फंड असतो त्याच्यातून, तर या तीन हेड मधूनच आपल्याला ते करावं लागते.
हो.
आपण सुरुवातीचा प्रयत्न याच्यामध्ये एडीबी मधून करायचा केला,
हम्म हम्म. अच्छा.
परंतु एडीबी मधून ते मंजूर झाला नाही आणि त्यामुळं मग आपण त्याच्यामध्ये हॅम मध्ये जाऊन
बर बर. हा.
डीसीएम साहेबांकडे विनंती करून आपण हॅम मध्ये हा रस्ता मंजूर करून घेतला. अनेक लोक पुसदहून अपडाऊन करणारे जे आहे ते व्हाया महागाव गुंज येणं जाणं करत आहेत सध्या.
अच्छा. हा. हो हो, त्या त्या रोडच्या परिस्थितीमुळेच.
बारा तेरा किलोमीटर लांब पडत असतानाही
हम्म हम्म हम्म.
कारण अनेक लोकांना या रस्त्यावर प्रवास करून करून स्पॉन्डिलायटिस झालाय.
हो, खरी खरी शंभर टक्के बरोबर आहे साहेब.
त्यामुळं आता पण रस्ता एकदम मजबूत होईल आणि पुढचे पन्नास वर्ष त्याला पायाचं काम राहणार नाही.
नक्कीच. फक्त आता तुम्हाला एक फक्त अजून एक महत्वाची विनंती की आता जर सिमेंटचा रोड जसा चालू होईल, तुमचं लक्ष त्याच्यावर अनिवार्य असणं खूप गरजेचं आहे, कारण
सतीश भाऊ, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक सांगतो की हे जे कोणी कंत्राटदार करल त्याच्यामुळे तुम्हाला मला कोणाला लक्ष देण्याचं काम नाही, कारण याचं मेंटेनन्स जे असते ते मेंटेनन्स सुद्धा त्याच्याकडे असते.
हा. हम्म हम्म हम्म. हा हा हा.
नाही, नक्कीच, पण ते सुरुवातीला डबल फुटणार आहे. आमचं तर वारंवार त्याच्या त्या गोष्टीवर लक्ष राहीलच, काही विषय नाही.
नाही नाही नाही, ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना कुठला जर फुट म्हणजे ज्या रोडचं मेंटेनन्स कंत्राटदाराकडे असते की नाही, तर त्याच्यामध्ये तो कंत्राटदारच ते काम करताना इतकं क्वालिटी करतो की त्याला मेंटेनन्स करायचं काम पडलं नाही पाहिजे.
हा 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 हा. हम्म, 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 हम्म.
कारण त्याचं कारण असं असते की मेंटेनन्स साठी उद्या जर का त्याला छोटं मोठं काम करायचं आहे तर त्याला हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर पुन्हा तिथं आणणं, ठेवणं आणि ते डेव्हलप करून परत दुरुस्त करून देणं हे त्याला परवडत नसते.
हो. हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं स- आता साहेब हे जे काम आता जे चालू आहेत यांना यांना स्थगिती नाही आणता येत का, म्हणजे जेणेकरून शासनाचा बा पैसा वाचल?
त्यामुळं नाही, त्याची अडचण अशी आहे, स्थगिती त्याला याच्यासाठी शासन देऊ शकत नाही सतीश भाऊ, कारण त्या रस्त्याच्या पूर्ण प्रोसेस झालेल्या आहे.
हा.
म्हणजे वर्क ऑर्डर पासून जर त्याच्या कामाला सुरुवात केली नसती कंत्राटदारानं, या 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 कामाला दोनशे वीस कोटी रुपयाच्या कामाला मंजुरात मिळून त्याचं टेंडर पब्लिश होईपर्यंत जर त्यांनी कामाला सुरुवात केली नसती तर नक्कीच आपल्याला ते थांबवता आली असती वर्क ऑर्डर झालेली नसल्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा. हो हो. बर बर बर.
पण आता त्याला सगळ्या प्रोसेस झालेल्या आहे आणि याचं टेंडरही लागलं नव्हतं, त्यामुळे त्याला थांबवायची प्रोसेस नव्हती आपल्याकडे.
हम्म, नाही नाही, माझा काही विषय नाही, रोड होत आहे चांगली बाब आहे, पण मला वाटलं आता जस्ट बुवा एका महिन्यात सिमेंटच रोड होत आहे.
हा. नाही, पण एका महिन्यात सतीश भाऊ, एका महिन्यात, दोन महिन्यात, सहा महिन्यामध्ये हे होणं शक्य नाही ना.
अ, हो हो, त्याला तर दोन वर्ष लाग- बरोबर बरोबर आहे. नाही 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 नाही, होणं शक्य नाही, सुरुवात होईल त्याला फक्त.
कारण नाही नाही कारण काय की या रस्त्यावरून वाहतूकही सुरू राहणार आहे,
हम्म, हम्म. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं एखादा रस्ता बगर वाहतुकीचा असेल आणि करायचा असेल तर तो एका महिन्यातही होऊ शकतो, दोन महिन्यातही होऊ शकतो.
हो हो हो. आणि अं, नितीन भाऊ अजून एक अं, म, त्याच्यात ना थोडंसं एक अं, आता तुम्हाला बरीचशी माहिती असेल आणि तुम्ही केलेही त्या अं, अनुषंगाने, फक्त जे मधात जे पूल आहेत, मागे ती एस टी वाहून गेली होती उंबरखेड जवळील, आणि इथेही छोटे छोटे पूल आहेत, त्याला उंच करण्याचंही त्यात आहे का त्याच्यामध्ये?
आहे आहे सगळं आहे, सगळे पूल म्हणजे उमरखेड मतदारसंघातले तर ऑलरेडी आम्ही पाचला पाच पूल जे आहे ते ते मोठे केले आहे.
हा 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 हा.
तुम्ही बघितलं असेल पळशी फाट्यावरचा, दहागावचा, ते तीनही पूल आम्ही मोठे करून घेतले.
हो हो, बघितलं बघितलं. हो हो हो.
जिथं अपघात झाला होता तोही पूल मोठा झाला.
हम्म, हम्म, हम्म.
पण तुमच्या पुसद पासून कोपऱ्यापर्यंत वगैरे जे छोटे पूल आहेत ना, ते सगळे पूल आता या रोडच्या कामामध्ये मोठे होणार.
हो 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 हो. हम्म, चालेल चालेल साहेब, काही वाटलं तर मी लावतो फोन.
नक्की नक्की.
ओके ओके, धन्यवाद. हो.